नमस्कार मित्रांनो, मंथन चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी राजेशदुबे. जवळपास सुरेश कुटे हे प्रकरण 13 तारखेपासून माजलगाव कोर्टामध्ये चालू आहे. माजलगाव कोर्टामध्ये जेव्हा सुरेश कुटे यांना बीड माजलगाव पोलिसांच्या माध्यमातून ताब्यात घेण्यात आलं होतं आणि त्यांना 13 तारखेपर्यंतची पोलीस कोठडी सुनावण्यात आली होती. त्याच्या तपासाच्या त्या पोलीस कोठडीच्या संदर्भातून आता 13 तारखेपर्यंत ती पोलीस कोठडी संपली, त्यामुळं पुढच्या पोलीस कोठडीसाठी पोलिसांनी सुरेश कुटे यांना न्यायालयात हजर केलं होतं. परंतु कुटे यांना जेव्हा 13 तारखेला न्यायालयात हजर करण्यात आलं तेव्हा कुटेंनी आपली विधितज्ञ म्हणजे दिल्लीचे विधितज्ञ हे माजलगाव कोर्टात हजर केलं होतं. जवळपास 6 जणांची टीम होती आणि त्यांचे प्रमुख होते ॲडव्होकेट कचेरिया. ॲडव्होकेट कचेरिया यांनी सदरील क्रॉसमध्ये म्हणजे त्यांनी जे युक्तिवाद म्हणजे जेव्हा क्रॉस घेतला जातो कोर्टामध्ये त्या क्रॉसमध्ये सदरील अटक ही पूर्णपणे बेकायदेशीर आहे अशा पद्धतीने पटवण्याचा प्रयत्न केला. जवळपास हा युक्तिवाद 2 दिवस चालला. ॲडव्होकेट कचेरिया यांनी वेगवेगळ्या पद्धतीचे सायटेशन म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे दाखले, वेगवेगळ्या पद्धतीने युक्तिवाद, जवळपास 2 दिवस त्यांनी पूर्ण कसोशीने मेहनत केली आणि शेवटी हे सिद्ध केलं की कुटेंची अटक ही कशा पद्धतीने बेकायदेशीर आहे. मग या संदर्भातून जेव्हा बेकायदेशीर अशी पद्धत प्रक्रिया समोर आल्यानंतर न्यायालयाने सदरील प्रकरणावर कुटेंना जामीन दिला. जामीन तर म्हणता येणार नाही, पण ही अटकच बेकायदेशीर असल्यामुळं पुढची प्रक्रिया माजलगावची थांबण्यात आली आणि त्यांनी पुढील प्रक्रियेसाठी शिवाजीनगर पोलीस स्टेशनला त्यांना ताब्यात घेतलं. शिवाजीनगर पोलीस स्टेशनची टीम पूर्णपणे माजलगाव कोर्टात हजर होती आणि त्यांनी कुटेंना हे प्रकरण संपल्याबरोबर ताब्यात घेतलं. यावेळेस जेव्हा माजलगावच्या कोर्टातलं जर दृश्य पाहिलं ना, तर या दृश्य पाहिल्यानंतर ठेवीदारांमधला जो एक म्हणजे ठेवीदार कशा पद्धतीनं हे हतबल झालेले आहेत, ठेवीदार कशा पद्धतीनं या गोष्टीकडे लक्ष देऊ नयेत याची प्रचिती मिळते. आज जवळपास नाहीतरी या ठेवीदारांच्या माध्यमातून आज माजलगाव न्यायालय जवळपास खचाखच भरलेलं होतं. श्रीरामपूरची ठेवीदार या न्यायालयात हजर होते, बीडचे ठेवीदार हजर होते, माजलगावचे ठेवीदार हजर होते, बीड केजचे ठेवीदार हजर होते. म्हणजे एकंदरीत माजलगावच्या या ठेवीदारांच्या सगळ्या संदर्भातून ठेवीदारांची ही उत्सुकता ही वाढली होती की नेमक्या आमच्या पैशाच्या संदर्भात कुटेंना काय कशा पद्धतीनं हे करण्यात आलंय, कुटे नेमके सुटणार आहेत का पोलीस प्रक्रियेमध्ये पोलिसांच्या तपासासाठी पुन्हा अडकणार आहेत, ही बाब सगळ्यांच्या डोक्यात घर करून होती. जवळपास आज माजलगावमध्ये ज्या पद्धतीने माझ्या सूत्रांनी सांगितलं की आज जवळपास श्रीरामपूरहून आलेल्या अनेक लोकांशी त्यांनी संवाद घातले, तर ह्याच्यातील प्रत्येक लोकांच्या समोर एकच प्रश्न तयार होता की नेमकं कुटे काय करणार आहेत आणि या कुटेंच्या माध्यमातून या ज्या इंटरनॅशनल फंडिंगच्या संदर्भात जे बोललं जात आहे त्या बोललेली प्रक्रिया कशी कितीपत सिद्ध सत्य आहे आणि कितपत खोटी आहे. कारण की सगळ्यांना हे प्रश्न पडले होते की कुटे हे विषय आज कोर्टात मांडतील, पण प्रत्येकाचा भ्रम निराश झाला आणि कुटेंच्या वकिलांनी फक्त फक्त ही प्रक्रिया कशा पद्धतीनं म्हणजे अटक केलेली प्रक्रिया हिंजेवडीतून त्यांना ज्या पद्धतीने ताब्यात घेण्यात आलं आणि ताब्यात घेऊन त्यांना बीडला आणून माजलगावला कोर्टासमोर हजर करण्यात आलं, ही प्रक्रिया कशा पद्धतीने नियमबाह्य हे पटवून देण्यात त्यांना यश मिळालं असेल, पण ठेवीदारांचे पैसे हे ठेवलेलेच नाही आहेत असं म्हणण्यात त्यांना काही यश मिळालेलं नाही आहे. कारण की ठेवीदारांचा पैसा हा ठेवलेलाच आहे, कारण की प्रत्येकाच्या मनावर याचे परिणामच आहेत. प्रत्येकाला या संदर्भात शंकाच आहे की आज कशा पद्धतीनं आपले पैसे मोकळे होतील आणि यामुळं अनेक लोक आज या गोष्टीकडे टक लावून होते की ही प्रक्रिया काय होईल. आणि जशा पद्धतीनं शिवाजीनगर पोलीस स्टेशनमधले लोक कुटेंना ताब्यात घेण्यासाठी आतुर म्हणजे तयार होते, त्या पद्धतीने बीडमध्ये जालन्याची ही टीम पोलिसांची टीम कुटेंना अटक करण्यासाठी सज्जच होती. परंतु हे सगळं करत असताना सुद्धा कुटे शेवटी या सगळ्या प्रक्रियेतून कशा पद्धतीने बाहेर पडतील हा सगळा मोठा प्रश्न. माझ्या सूत्रांनी जे सांगितलं की खऱ्या अर्थानं कुटेंची जी भूमिका आहे ती कुटेंची भूमिका आता ठेवीदारांना चिंताग्रस्त करू लागलेली, कारण की अनेक वेळेस म्हणजे कुटे हे बाहेर पडताना सुद्धा ठेवीदारांशी संवाद घालण्याचा प्रयत्न करत होते की मी बाबा हो तुमचे प्रत्येकाचा एक ना एक रुपया देणार आहे, पण देणार कसा? जर कुटेंच्या या गोष्टीमध्ये सत्यता आहे, कुटेंमध्ये या गोष्टी कुटेंच्या सगळ्या गोष्टी प्रक्रिया पूर्ण झालेल्या आहेत, तर कुटेंनी आता सरळ सरळ हायकोर्टात धाव घ्यावी आणि हायकोर्टात धाव घेऊन कुटेंनी स्पष्ट करावं की माझ्या प्रक्रिया या पद्धतीने पूर्ण झालेल्या आहेत, माझे 500 वेंडरचे पैसे आलेले आहेत, 250 वेंडरचे पैसे राहिलेले आहेत आणि 250 वेंडरचे पैसे आले म्हणजे या 8 दिवसाचा 15 दिवसाचा अवधी हायकोर्टाकडून मागून घ्यावा आणि जर हे अवधी मिळाला तर आपोआप जर सगळ्या ठेवीदारांचे पैसे जर कुटे देण्यात समर्थ ठरले तर कुटेंचे FIR आपोआप क्रॅश होतील. पण ही सगळी प्रक्रिया कुटेंच्या हातात आहे. कुटे ज्या पद्धतीनं दिल्लीहून विधितज्ञ बोलवत आहेत. दिल्लीहून विधितज्ञ बोलून या प्रकरणावर आपल्या बाजूने विषय म्हणजे ही अटक कशा पद्धतीने बेकायदेशीर आहे हे दाखवण्याचा प्रयत्न करताय. याचा अर्थ समजावा काय? ज्या प्रशासनाने त्यांना 3 महिन्याचा अवधी दिला, ज्या प्रशासनाने कसल्याही पद्धतीनं यांना विचारपूस करून यांच्यात आणि ठेवीदारांमध्ये मध्यस्थी करून सर्वसामान्य माणसाचा प्रश्न निवडण्याचा प्रयत्न केला आणि या सगळ्या गोष्टी जेव्हा डोक्यावरून गेल्या तर तेव्हा पोलिसांच्या हातातून थोड्याफार चुका झाल्या असतील, पण ह्या झालेल्या चुका या पद्धतीनं त्यांनी व्हेरीफाय करून कोर्टासमोर पोलिसांनी केलेल्या कारवाया कशा पद्धतीनं नियमबाह्य आहेत हे सिद्ध करण्यात त्यांनी वेळ घालवला. कदाचित हा वेळ ठेवीदारांच्या पैसे कसे परत देता येतील या संदर्भात जर घालवला असता तर कदाचित या पद्धतीची वेळच कुठ्यांवर आली नसती. या सगळ्या गोष्टींचा विषय फक्त एकाच अक्षाभोवती फिरतोय, तो म्हणजे ठेवीदार. आणि ठेवीदारांच्या पद्धतीनं म्हणजे न्यायालयात भरलेल्या गच्च भरलेल्या न्यायालयात जर वेगवेगळ्या गावातून लोकांना आतुरता वाटत असेल तर मला सगळ्यात मोठी कमाल वाटले की श्रीरामपूरमधून कमीत कमी 100 ते 150 लोक या न्यायालयाच्या परिसरात होते. मग श्रीरामपूरमधल्या लोकांमध्ये सुद्धा अशा पद्धतीची सशंकता आहे. आणि जर बीड शिवाजीनगर पोलीस स्टेशन झाल्यानंतर जालना पोलीस स्टेशन, जालना पोलीस स्टेशन झाल्यानंतर श्रीरामपूर पोलीस स्टेशन जर अशाच पद्धतीच्या जर कुटेंना वाऱ्या करायला लावल्या तर तेव्हा कुटेंचा प्रश्न सुटणार कसा? आणि या प्रश्न सुटण्यापेक्षा आता जास्त गुंतवण्याचे प्रश्न चिन्ह दिसत आहेत. हे प्रश्न सुटणे हे गरजेचे आहे. तर त्यासाठी फक्त कुटेंकडे तेवढाच एक पर्याय आहे की कुटेंनी आता स्पष्टपणे जी परिस्थिती आहे ती परिस्थिती सत्य परिस्थितीत सांगावी की एकतर हायकोर्टात धाव घ्यावी, नाहीतर आहे ती प्रक्रिया चालून आपला जो आपल्याकडून जी ठेवीदारांची फसवणूक झालेली त्याचा आता कायदेशीर आपल्या आपल्या पद्धतीने मानण्याचा प्रयत्न करावा. ही सगळी प्रक्रिया आता कुटेंच्या हातात आहे आणि न्यायालयांच्या हातात आहे. त्यामुळं आता ठेवीदारांचा प्रश्न निवळायचा की वाढत चिघळायचा हा निर्णय कुटेंच्या तंबूत आहे. त्यामुळं कुटे नेमकं काय करतायत ह्याच्या प्रतीक्षेत आहोत. नमस्कार.